अय नितीन अरे कुठं चालला चाललो होतो घरी मोटर चालू केली इकडं बरं बरं अरे ते मध्ये ते पैसे दिले बघ त्या पोराला तुझ्या मध्येच तिनं सोमाला हां ते पैसेच ना ते काय करायचं आता काय अडचण आली गेल ते त्यांच्याकडे बोललाय का त्याच्याकडे जाऊन आलो बोललो त्याच्याशी असं सोमाने द्यायला पाहिजे मला देतो म्हणलं होतो भेटला होता बघ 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 काय म्हणतो बघ हॅलो हॅलो काय चाललंय काय नाही निवांत चाललंय राहणार आलो तुम्ही जरा पाणी दिले बोल बोलायच होत तुला ती सावकाराच्या पैशाच काय झालं रे सावकार काय शिहान ती निव त्याला वाटत त्याची जागिरी होतो चालले का करत आहे ती बी काय असं काय ला पन्नास हजार म्हणजे काय असं काय त्यांनी प्रॉपर्टी दिली काय मला असंच करतोय ती विषय कसा आहे माहिती का आपलं दोन महिन्याची बोली होत आता वर्ष होत आलं या सावकारचं म्हणणं या मला भेटतंय मग मला म्हणण्यापेक्षा ते तुम्ही ते पैसे देण्याचं काम होतं तू काही गाण खतं दिलेलं नाही काही दिलेलं नाही त्यांचे पैसे सोय कर मी काय माझं आता रुपये का नाही तर काय येते ते उडदाचे काय ना तू तसं म्हणायचं मग काय आता असं जर एखाद्याच फोन न उचलणं सावकाराला न भेटणं कानाडोळा करून जाणं हे योग्य नाही वाटत त्यांना सावकाराचं काय भाऊ आता तुला सांगण्या योग्य सुद्धा गोष्ट नाही मी बरं मी त्याला एवढं म्हटलं की वा माझं उडीत दोन दिवसा उडीत निघून जाईन म्हटलं उडीत झाला मी तर पैसे देऊन टाकतो म्हटलं बरं का सावकार म्हटलं भाऊ तू तयार नाही माझं उडीत नाही म्हटलं तरी एक काम करा ते सावकाराचं व्याज आणि ते मुद्दल ते त्यांची सोय लावा नाही तर सावकाराला गाडगी आणि तुला जर ऐकत असेल तर ठीक कारण की मुदत होऊन गेलेली देतो म्हणतो तिकडे ऐकला तयार नाही रोज रोजच घरी यायला लागले आता हा मग दे आता ठेवू का गाड घेते तू दे पैशाच बोल फक्त त्यांना दे आता बर बर की त्याला माहितीये तो कानाच्या बद्दल बोलतोय आता ती उघड उघड गड़ बोलतोय तुम्ही एक काम करा त्यांचीच गाठ घ्या बर का सरळ सरळ तुम्हाला अरे रोज भेटतोय त्याला हे असं मोर्खावाणी बोलतो तो काहीतरी एक गाठ घ्या आणि पैशाच बोला त्यांना सावकाराचा मी तरी काय करणार त्याला समजून सांग सांगणे आला उड्या निघाला त्याला ते काढ घ्या आताच बरं इकायच्या आधी पैसे नाही दिले ना तर तू द्यायचे तू चालता जास्त नाही नाही ते बघा पका काय म्हणतोय बघा उघडे मोकत मरण जाई साव बसा ना बसायला नाही तुझ्याकडं बसा तर बोलाय काय बोलायचं आलं मग बसता बस ना की बसल्यानंतर बोलता बोलायचं होईनच बोला की पण तरी बी आपलं लगेच किती दिवस तुझ्याकडे चक्र मारायचे रे होईन जरा थोडं राहिले जरा त्या उडदामुळं हाय आलता मला फोन आलता नितीनचा बी की बाबा पैशाचा विषय काढला त्या पैसे मी दिला असतं की पैसे मी का पळून चाललो होतो का बरं फोनवर तू काय काय बोलला ना सगळं ऐकलंय मी म्हणजे तो शाहकारला शाहना नाही मी असं कधी कर बोलण करावं करू तुमच्या नावात तरी अरे ऐकले मी नाटकं नको करू हे बघ सहा महिने झाले आहेत अरे पाण्या हो तुम्हाला मा, मा, पान माठ माठातलं पाणी पाणी एक महिन्याची मदत होती सोमनाथ सहा महिने झालेत आता नितीन मुळे मी अजून पण तुझ्याशी शांततेत बोलतोय पण ठीक आहे आता दोन दिवस पंधरा तेवीस दिवस हा लय दिवस कुठं म्हणतोय मी तेवढं बी थांबता येणार नाही तुम्हाला पाणी प्या एवढं माणसाने गरम नाही थोडं पाणी पिऊन गार जरा थोड देतो पैसे जरा कशाला ही करतात कशाला एवढं ही करतात पर हर झाड जाण वेगवेगळ्या करायला लागला डायरेक्ट म्हणलं आता काय तुला कळते का कोणाशी बोलतोय तू नीट भाषेत बोलायचं ना आता बोल पण चांगले ती बोलतोय मग तुम्हाला देतो म्हणलं दे तुम्हाला विश्वास बसला नाही काय बोलायचं मी तरी काय चांगलं बोलतोय तू एकटा पैसे घेऊन बसला गिळून बसला पैसे माझे अजून सहा महिने झालेत सोमनाथ सहा महिने कशाला म्हणते एक महिन्याची okay. मुदत दिली होती तुला मी आव... काय रोज तुझ्या घरी खेटा घालू का मॅडम शांत बसतो लेडीजशी बोलत नाही मी तुम्हाला पैसे देतो म्हणलं काय मी दुसऱ्या लोकांना पळून जात नाही ना हा देतो म्हणलं देतो ना मग बुडू दो मग असं म्हणलं मग जमन का मग काय आवाज खाली कर आवाज खाली कर तुझा आता चांगलं शिस्तीत बोलतो तर तुम्ही डायरेक्ट टांगायलाच नाही लागलं आम्ही करायचं काय बरं मग अरे बाळा एक लाख अमाऊंट आहे तुझी किती एक लाख कोणी येत नाही मी दिली एक लाख आहे अशी का एक लाख काय एखादा कोटी बिटी नाही राव सावकार देतो म्हणलं तुम्हाला हिच होतं म्हणलं काय म्हणतो तुमचं उतावळच होतो तू तुम्हाला आम्ही काय करायचं सावकार वाटतं पळून जातो हा एवढं घर तर लाख दोन लाख दोन तीन कोटीचं घर तर आमचं तेवढं सोडून आम्ही पळून जाणार आहे का ओके सोमनाथ तू तुझं रोज तोपर्यंत तीन वाजेपर्यंत पैसे नाही ना दिले तर कसे वसूल करायचे ना मला चांगलंच पाहिजे म्हणजे आत होते बरं का सावकर वाजेपर्यंत मुदत देतोय तुला पैसे नाही आले ना बघ कशी वसूल करतो ते चांगलं चांगलं नाही माझ लगत करायला सावकर काय करायचं राहत त्याला काय पळून बिळून जातो का काय असं वाटतंय जास्तच गुरुमय वाढली त्याची अरे मला हिच येते डोक्यात तू तू साथ देशील का मला काय तू नाही म्हणून नकोस फक्त काय पण ते सांग या ना सावकर कुठे सोमा ते बाहेर गेलेत त्यांनी सांगितलंय तुम्ही येणार आहे म्हणून पैसे घ्यायला पैसे द्यायचेत ना तुम्हाला या ना देते पैसे त्या आतमध्ये कपाटात ठेवलेत मोजून घ्या फक्त तेवढे ठीक आहे दरगाज लावताय तुम्ही काय नाही तर तुम्ही माझ्या नवऱ्याला धमकी देत आहे ना त्यासाठी काय करताय काय तुम्ही अग मी काय केलंय साव फसय का तुम्ही मला फसवताय सोड सावकार सोडा सावकार नाटक बंद कर नाटक कर कर नाट करू नकोस तू सावकार सोडा मला पण येणार रे सोड चल सर हो बाजूला सावकार मला सोडा अगं सोड ओ फसवती वाचवा अग सोड सावकार सोडा ना सावकार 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 सोडा वाचवा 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 अग सोड सावकार सोडा नाटक करू नका मी आयुष्य सोडून टाकतो

नेहमी प्रमाणे मला काय म्हणली आत पैसे ठेवलेत मी आत गेलो <laughs> नाही <laughs> एक मिनिट एक मिनट हे नाटक काय केले वाचवा वाचवा जरा चोरडू लागली आतकडे लावून मी काहीच केलं प्रश्नच नाही पैशाचा तिथूनच मर्यादा असते संपत्ती ह्याला बोलायचं ना पण मी काय म्हणते बाई माणूस असा आपल्या इजा पिटणार झुंडोर्या नाही बरं ऐका ऐका लय बो पाटण झालेलं नाही बघितलं लैभ बघितलं ऐका ना हो का एखाद्या महिलेची अशी इज्जत सगळ्या गावात झाली तर ती चुकीच आहे तुम्ही दड आपल्या इजस्त ठेवा आणि सावकार काय पैशाचा विषय सोडून राव तुम्ही आता पैशात तसं काय नाही मला माहित नाही मी केस करीत असतो लोकांनी काय हे माहिती ना ते अगदी बरोबर आहे कशाला चार चौघ तुझ्या बायकोची इज्जत तशी पाच सहा पैशाचा विषय सोडून द्या नाही मी मला दोन लाख रुपये दिले पाहिजे नाही सोडणार अरे काय मग बर ऐका तुम्ही दोन लाख तरी पाहिजे मी विषय सुरू देऊ सोमा तुझी जास्त वाढवू नको करू तुझ्या बायकोला चार चौकात पुढं माणसात जायचं असतं काय काय समजते सावकाराचं काय उद्या पैशाने मिटून घेते मग काय करशील तुम्हाला सोप्यात सांगतो सावकार विषय सोडून द्या पैशाचा त्यांना कबूल देत असत ठीक आहे हा माणसांनी दारात दिसता का म्हणे पण दारात नाही वर आर्थिक अलीकडे सुरू यायच नाही तू यांच्या नादे लागायच ना सावकार तुम्ही हा जाऊ द्या जा, मग करा सावकार तुम्हीच बोला दोन शब्द चुकलं म्हणून सांगा त्यांनी माझ्या बायकोची माफी मागितली पाहिजे पाया पडून चुकला आमचं पाया पडून माफी मागितली पाहिजे एवढं शब्दाचा लय झालं तू म्हणतो नितीन राव म्हणून मी गप्प रोय आता नाही काय काय सावकर चला तुम्ही निघा बरं परत येऊ नका इकडे बघतोस का आता निघा निघा ऐकलं का नितीन रो

मस्त हा मग लोक म्हणतील का दरवेळेस यांच्या घरात असं करते नको तुम्ही घरी नाही दाखवायचं नाही म्हटलं ना ह्याच गरज नाही कोणाकडून पैसे घ्यायचे राम राम बाबा तुम्हाला नाही नाही